पहाटेच्या प्रहरी सज उघडीते कडी. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते कडी. नजर पडली दारी तुळशीची माडी. नजर पडली दारी तुळशीची माडी. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दार. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दार. दारी तुळस हिरवीगार वर मंजुळ तुझा भार. दारी तुळस हिरवीगार वर मंजुळ तुझा भार. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दरवाजा. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दरवाजा. नजर पडली दारी तुळस नर्मदा. नजर पडली दारी तुळस नर्मदा. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दार. पहाटेच्या प्रहरी सज उघडीते दार. नजर पडली फांदी वेलाची हिरवीगार. नजर पडली फांदी वेलाची हिरवीगार. पहाटेच्या प्रहरी उभी चौकटी बाईला. पहाटेच्या प्रहरी उभी चौकटी बाईला. तुळशीच्या ओट्यावरी रामानी चळ पाहिला. तुळशीच्या ओट्यावरी रामानी चळ पाहिला. पहाटेच्या प्रहरी लाभ कशाचा झाला. पहाटेच्या प्रहरी लाभ कशाचा झाला. तुळशीच्या ओट्यावरी करण कुंकाचा सापडला. तुळशीच्या ओट्यावरी करण कुंकाचा सापडला. पहाटेच्या प्रहरी माझी लोटायाची घाई. पहाटेच्या प्रहरी माझी लोटायाची घाई. पारुशा केरावरी देऊ टाकी नात पायी. पारुशा केरावरी देऊ टाकी नात पायी. पहाटेच्या प्रहरी पारुस काढादी. पहाटेच्या प्रहरी पारुस काढादी. तुळशीच्या ओट्यावरी रामांतरी तो गादी. तुळशीच्या ओट्यावरी रामांतरी तो गादी.
पहाटेचा पारा कुण्या देवाजीन केला. पहाटेचा पारा कुण्या देवाजीन केला. तुळशीच्या ओट्यावरी पोथी वाचून राम गेला. तुळशीच्या ओट्यावरी पोथी वाचून राम गेला. पहाटेच्या पारी तोंड पाहिलं गाईचं. पहाटेच्या पारी तोंड पाहिलं गाईचं. दारी तुळस बाईचं, दारी तुळस बाईचं. पहाटेच्या प्रहरी पारुस काढ सीता. पहाटेच्या प्रहरी पारुस काढ सीता. सूर्य पाहुणा येईल आता, सूर्य पाहुणा येईल आता. पहाटेच्या पारी तोंड पाहिलं एकीच. पहाटेच्या पारी तोंड पाहिलं एकीच. दारी तुळस सखीच, दारी तुळस सखीच.